चला, गुड आफ्टरनून एव्हरीवन, शुभ दुपार सर्व विद्यार्थ्यांना. चला, आज आपण पाहणार आहोत पाठ क्रमांक 2 म्हणजेच पूर्ण संख्या आणि पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया या पाठातील शेवटचा स्वाध्याय म्हणजेच स्वाध्याय 2.5. तर त्याच्या आधी हा स्वाध्याय सुरू करण्याआधी जे नवीन विद्यार्थी असतील आपल्या चॅनलवरती त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीनं टेक्निक्स आणि ट्रिक तुम्हाला जास्तीत जास्त शिकायचे असतील आणि खूप प्रॅक्टिस करायची असेल तर आजच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्यावरती आपले नवोदयचे 2 क्लास सुरू झालेले आहेत. तर मराठी माध्यमासाठी खास मराठी माध्यमाची बॅच सुरू झालेली आहे 15 डिसेंबर 2025 पासून. तर अवश्य तिसरी किंवा चौथीतील जे विद्यार्थी आहेत, ठीक आहे, तर त्या विद्यार्थ्यांना नवोदयची तयारी करायची असेल तर तुम्ही ते कोर्स जॉईन करू शकता. इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी खास इंग्लिश मीडियमची बॅच सुद्धा सुरू झालेली आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी ती सेपरेट बॅच जॉईन करावी. चला सुरुवात करूयात आता आपल्या आजच्या नवीन सेशनला. पहा, आज प्रश्न आहे पहिल्या 6, ठीक आहे, पहिल्या 6 विषम संख्यांची, पहिल्या 6 विषम संख्यांची सरासरी किती? आता सरासरी म्हटलं की सरासरीची तुम्हाला फॉर्म्युला माहिती असणं गरजेचं आहे. मग दिलेल्या एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. आता या ठिकाणी तुम्हाला ऍक्च्युअल अशा संख्या दिलेल्या आहेत का या ठिकाणी? नाही, पण तुम्हाला सांगितलेलं आहे अक्षरांमध्ये, शब्दांमध्ये काय, पहिल्या 6 विषम संख्यांची सरासरी किती. मग पहिल्या 6 विषम संख्यांची बेरीज तुम्हाला आधी करून घ्यावी लागेल. मग या ठिकाणी बघा, तुम्ही 2-3 मेथडने याचं उत्तर काढू शकता, पण अगदी बेसिक मेथड मी तुम्हाला सांगते. पहा, पहिल्या 6 विषम संख्या कोणत्या, तर 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11. पहा, या पहिल्या 5 आणि 6, 6 विषम संख्या भागिले 6 करायचं, यांची मस्तपैकी बेरीज करून घ्यायची, भागाकार करायचा आणि उत्तर आलंच तुमचं. ठीक आहे. पहा, 11 9 20, 20 आणि 7 27. ठीक आहे, 27 मध्ये 5 मिळवा 32, पुन्हा 3 35 अधिक 1 36, सो 36 भागिले 6, 6 1 6, 6 6 36, सो उत्तर आलं तुमचं 6. म्हणजे सरासरी किती आली? सरासरीचं उत्तर आलं 6. ठीक आहे, तर पहिल्या 6 विषम संख्यांची सरासरी काय येणार? 6 येणार. आलं लक्षात सगळ्यांच्या? ओके, चला पुढे जाऊयात.
पुढचा प्रश्न, चला स्क्रीन क्लिअर आहे का एकदा सांगा, व्यवस्थित दिसत आहे सगळ्यांना? ठीक आहे. आता पहा पुढचा प्रश्न, एका वर्गातील पहिल्या 5 मुलांचे सरासरी वय 11.5 वर्ष आहे, त्यापैकी पहिल्या चौघांच्या वयांची बेरीज दिलेली आपल्याला 46.5 वर्ष आहे, तर पाचव्या मुलाचे वय किती? पाचव्या मुलाचं वय तुम्हाला काढायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघा एका वर्गातील पहिल्या 5 मुलांचे सरासरी वय म्हणजे या ठिकाणी एकूण मुलं किती आहेत ते तुम्हाला दिलेले आहेत, किती 5, आणि त्यांच्या वयांची सरासरी सुद्धा दिलेली आपल्याला 11.5. सो सरासरीच्या जागी सरासरी ठेवा. त्यानंतर एकूण जे मुलं आहेत त्या एकूण मुलांची संख्या आपण छेदात ऑलरेडी लिहिलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला दिले चौघांच्या वयांची डायरेक्टली बेरीज करून दिलेली आहे, म्हणजे आणखीन सोपं केलेलं आहे तुम्हाला. त्यानंतर अधिक यक्स, यक्स कोण आहे तर सहाव्या मुलाचं वय. ठीक आहे, आता 5चं पक्षांतर करा, 1.5 गुणिले 5 होणार बरोबर 46.5 अधिक यक्स, मग 5 5 25, हातचाले 2, ओके, 5 1 5 6 7 आणि 5 1 5 म्हणजे 57.5 बरोबर 46.5 अधिक यक्स. आता या ठिकाणी बघा दशांश अपूर्णांक संख्या आलेल्या आहेत, तर दशांश अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी कशा पद्धतीने करायची हा नियम इथं लक्षात घ्या. या ठिकाणी पॉइंट खाली पॉइंट येतील अशा पद्धतीने संख्या मांडायच्यात आणि त्याचं उत्तर तुम्हाला काढायचंय. बघा 5 मधून 5 गेले 0, पॉइंट खाली पॉइंट ठेवायचंय. त्यानंतर 7 मधून 6 गेली 1, 5 मधून 4 गेला 1, म्हणजे 11.0 हे काय आलं तुमचं अचूक उत्तर आलं. म्हणजे सहाव्या मुलं सॉरी कोणत्या तर पाचव्या मुलाचं वय विचारले, पाचव्या मुलाचं वय किती 11 वर्ष असणार आहे. आता पहा कशा पद्धतीनं ही मी तुम्हाला बेरीज करून दाखवलेली, हे पहा 46.5, ठीक आहे, आणि हे 57.5, पॉइंट खाली पॉइंट येतील अशा पद्धतीनं संख्या मांडायच्या आणि नंतर त्यांची बेरीज करायची. येणाऱ्या उत्तरात सुद्धा पॉइंट खाली पॉइंट आलाच पाहिजे. ओके, सो सहाव्या मुलाचं वय म्हणून सहाव्या मुलाचं वय काय असणार बाळांनो 11 वर्षे, ठीक आहे आहे. हे तुमचं अचूक उत्तर असणार आहे या प्रश्नासाठी. आता पुढील प्रश्न पाहूयात. समजलं सगळ्यांना? चला चॅट बॉक्स मध्ये तुम्ही सांगू शकता, ठीक आहे, उत्तर देऊ शकता किंवा नाही समजलं असं सांगू शकता, कोणती स्टेप नाही समजली ती सुद्धा तुम्हाला सांगता येईल. आता पुढे पहा पुढचा प्रश्न, 3 संख्यांची सरासरी 12 आहे, त्यातल्या 2 संख्या जर 13 आणि 15 आहेत तर तिसरी संख्या कोणती? आता बघा हे सुद्धा उदाहरण तुम्हाला सूत्रामध्ये मांडायचं आणि याचा आन्सर काढायचा आहे. काय सांगितलेलं आहे? 3 संख्यांची सरासरी, 3 संख्या आहेत म्हणजे एकूण संख्या किती बाळांनो 3 असणार आहे. ठीक आहे, 3. त्यानंतर 3 संख्यांची सरासरी 12 दिलेली आहे. ओके, दोन संख्या जर 13 आणि 15, आता इथं तुम्हाला डायरेक्टली बेरीज करून त्या दोन संख्यांची दिलेले नाहीत, सेपरेट त्या दोन संख्या दिलेल्या आहेत, म्हणून 13 अधिक 15. तिसरी संख्या काढायची आहे म्हणून तिसरी संख्या बरोबर x घेतली. आता या ठिकाणी 12 1 12, 12 4 12 3 36, या ठिकाणी 15 अधिक 13, 5 आणि 3 8, 1 अधिक 1 2, 28 आलं अधिक x. ठीक आहे, समजली स्टेप. आता त्यापुढे काय करायचं तर 36 मधून 28 मायनस करायचं. ठीक आहे, तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाणार, म्हणजेच काय x ची व्हॅल्यू काढणार तुम्ही. आलं लक्षात? मग पहा या ठिकाणी 2 16, 16 मधून 8 घालवा 8 राहणार, 2 मधून 2 गेला 0, म्हणजे तिसऱ्या मुलाचं किती वय आलं, 8 आलं. लक्षात आलं का सगळ्यांच्या? चला, म्हणून तिसऱ्या मुलाचे वय, मुलाचे वय किती येणार बाळांनो? तिसऱ्या मुलाचे वय 8 वर्षे आहे. लक्षात आलं? चला लिहून घ्या आणि झालं की सांगा. डन. चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न अतिशय छान सोपा असा प्रश्न आहे बघा. सरासरीवरतीच हा प्रश्न आहे, पण या ठिकाणी प्रश्न व्यवस्थित वाचा. सरासरी वेग म्हणजे सरासरीच्याच सूत्रामध्ये वेग हा सरासरीच असतो, मग सरासरीच्या सूत्रामध्येच तुम्हाला व्हॅल्यू मांडून तुम्हाला याचं अचूक उत्तर काढायचंय बाळांनो. तर या ठिकाणी बघा अंतर दिलेले 45, ठीक आहे, किंवा हेच उदाहरण तुम्ही अंतर बरोबर वेग गुणिले वेळ या सूत्रानुसार सुद्धा काढू शकता. मग या ठिकाणी आपण सरासरीच्या सूत्राने काढूयात. मग अंतर दिलेले 45 किलोमीटर प्रति किलोमीटर, ठीक आहे, आपल्याला वेग काढायचा ना. नंतर काय दिलेले आणखीन 4.5 तासात वेळ दिलेली आहे, मग 4.5 तास तुम्हाला या पद्धतीने लिहायचे 4.5, ठीक आहे, 4.30 असं न लिहिता 4.5 असं लिहा. बरेच विद्यार्थी तिथं काय करतात, त्यांचं चुकतं म्हणून दिसत नाही. ओके, आता दिसतंय का पहा, चला आता दिसतंय का? जातो त्याचा सरासरी वेग काढा. प्रश्न व्यवस्थित दिसतोय का सगळ्यांना? चला प्रश्न व्यवस्थित दिसत आहे का? काही जण बोलतायत यस, काही no. Okay, Aryan says yes.
ओके, दिसला, ठीक आहे, छान. बघा याचं उत्तर काय येणार मग, चला पटकन चॅट बॉक्स मध्ये टाका, काय येणार याचं उत्तर, बोला. अतिशय सोपं आहे. आता हे काय आहे, खाली दशांश अपूर्णांक संख्या आहे, वरती पूर्णांक संख्या आहे. मग काही जण गोंधळात पडले. या ठिकाणी पहा 45 आहे तसं ठेवा. तुम्हाला काय करायचंय तर दशांश अपूर्णांक संख्या आहे, इथला पॉइंट एक घर तुम्ही काय करायचं आहे उजवीकडे न्यायचं आहे, मग वरचा सुद्धा एक घर उजवीकडे जाणार. वरती 450 ही संख्या तयार झाली आणि खाली 45. ठीक आहे, खालचा पॉइंट काढून टाकायचा आहे म्हणजे संख्येच्या शेवटी नेऊन ठेवायचा आहे. मग या ठिकाणी 45 1 45, 45 1 45 आणि 45 0 0. सो फायनल आन्सर येणार 10 किलोमीटर प्रति तास. सो ऑप्शन नंबर बी याचं उत्तर राहणार दर ताशी 10 किलोमीटर. आलं लक्षात सगळ्यांच्या? चला लिहून घ्या बाळांनो. चला समजलं सगळ्यांना? ठीक आहे, नेक्स्ट पुढचा प्रश्न घ्या. पुढचा प्रश्न सरासरीचाच आहे. हा 2.5 जो स्वाध्याय आहे, स्वाध्याय 2.5 पूर्ण सरासरीवरती अवलंबून आहे. सरासरीच्या कन्सेप्ट वरती तुम्हाला यामध्ये प्रश्न आढळतील. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा 6 संख्यांची सरासरी 15.5 आहे. पहिल्या 5 संख्यांची बेरीज दिलेली आपल्याला किती, 75 आहे. तर सहावी संख्या कोणती? चला पटकन सरासरीच्या सूत्रामध्ये आपल्याला व्हॅल्यू मांडायच्यात आणि उत्तर काढायचे. चला काढा बरं, किती जण काढतायत उत्तर पाहूयात. पटापट उत्तर आली पाहिजे तुमची. चला चॅनलवरती जर कोणी नवीन विद्यार्थी असेल तर आपल्या या रघुकुल ऑनलाईन क्लासेसच्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आणि लाईव्ह सेशन लागलीच पाहता येईल. ठीक आहे, मग तुम्हाला लगेच कळण्यासाठी तिथं शेजारी बेल आयकॉन आहे ते दाबा, म्हणजे लाईव्ह व्हिडिओ आला की तुम्हाला माहिती मिळणार. ठीक आहे, चला ऑप्शन बी आलेलं, ओके गुड नाईस. चला सगळ्यांनी उत्तर टाकायचे, गप्प बसायचं नाही. अतिशय सोपं आहे. अशा पद्धतीचे भरपूर उदाहरण आपण याच स्वाध्यायात आता पाहिलेले आहेत. ठीक आहे, सरासरीचं सूत्र काय, तर दिलेल्या एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. चला आता काढा पटकन बाकीच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी. बघा चला लक्ष द्या, खूप सोपं आहे, थोडासा प्रयत्न करायचा तुम्ही, काहीच अवघड नाही याच्यामध्ये. पहा 6 संख्यांची सरासरी, संख्या किती येतो एकूण 6 आहे. 6 संख्यांची सरासरी आपल्याला 15.5 दिलेली आहे. त्यानंतर पहिल्या 5 संख्यांची सरासरी दिलेली आहे, बेरीज दिलेली आहे, सॉरी बेरीज दिलेली किती 75 अधिक 6वी संख्या काढायची म्हणून आपण एक्स गृहीत धरलं. इथपर्यंत सगळ्यांना ओके समजलं? ठीक आहे. आता या 6चं पक्षांतर करा, म्हणजे 15.5 गुणिले 6 बरोबर 75 अधिक एक्स होणार. ही स्टेप समजली. आता यानंतर गुणाकार करून घ्या. 6 पंचे 30, 7 आले 3, 6 पंचे 30, परत 3 33, 7 3, 6 3 9, 93.0 बरोबर 75 अधिक एक्स. लक्षात आलं एवढं? बोला, समजलं का? हे गुणाकार केलाय फक्त. आता काय करायचंय? आता 75चं पक्षांतर करा. 93 मधनं तुम्हाला 75 वजा करायचे, तुम्हाला यक्स म्हणजे सहाव्या मुलाचं वय मिळणार बाळांनो. ठीक आहे. मग या ठिकाणी ते 3 मधून 5 जात नाही, पटकन 9 कडून हातचा उसना घ्या, इथं 8 राहणार, इथं 13 झाले, 13 मधून 5 घालवा 8 राहिले, आणि यातून 8 मधून 7 घालवा 1 राहिला, म्हणजे यक्स ची व्हॅल्यू आली 18. यक्स कोण होता रे? यक्स होता सहावा मुलगा. सो सहाव्या मुलाचे वय 18 वर्षे आहे. कळलं? चला लिहून घ्या. चला लिहून झालं. Okay, very good, very good. चला नेक्स्ट एक्झाम्पल, अतिशय महत्वाचं उदाहरण आहे जे की तुमच्या फायनल एक्झाम मध्ये सुद्धा आलेलं होतं. ठीक आहे, नवोदय परीक्षेच्या फायनल एक्झाम मध्ये आलेला प्रश्न आहे हा. बघा 2021 मध्ये आलेला प्रश्न आहे. आता या ठिकाणी हा सुद्धा सरासरीचाच प्रश्न आहे, व्यवस्थित वाचा. एका क्रिकेट खेळाडूच्या 24 इनिंग्सच्या धावांची सरासरी 28 आहे, त्याने 25व्या इनिंग्स मध्ये किती धावा केल्यास त्याची सरासरी 29 होईल. आता हा सुद्धा प्रश्न तुम्हाला मस्तपैकी सूत्राचा वापर करून सोडवता येतो. बघा कसा तो. आता ज्यांना सूत्र समजलेत त्यांना सूत्रामध्ये किमती ठेवायच्या आहेत. बघा कसं ठेवायचं, काय करायचं, व्यवस्थित लक्ष द्या, समजून घ्या. आणि अशाच पद्धतीनं छान मस्तपैकी तुम्हाला नवोदय परीक्षेची तयारी करायची असेल तर त्यासाठी रघुकुल ऑनलाईन क्लासेसचे लाईव्ह क्लास जॉईन करा. त्याच्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअर वरती जाऊन रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करायचे आणि त्या ॲप वरती तुम्हाला मराठी मीडियमसाठी खास आणि इंग्रजी माध्यमासाठी खास अवेलेबल सेशन होतील. ठीक आहे, ते सेपरेट कोर्स आहेत, ज्या माध्यमात तुम्ही शिकत आहात त्या माध्यमातील कोर्स परचेस करा आणि नवोदय परीक्षेची तयारी आजपासूनच सुरू करा. ठीक आहे, चला या ठिकाणी एका क्रिकेट खेळाडूच्या 24 इनिंगच्या धावांची सरासरी, इनिंग्स किती येतो? 24 आहे. 24 इनिंगच्या धावांची सरासरी दिलेली 28. ठीक आहे, पण आपल्याला 24 इनिंग्सच्या धावांची बेरीज माहिती आहे का? नाही, म्हणून आधी ती काढून घ्या. ठीक आहे, मी या ठिकाणी x24 लिहिते, म्हणजे त्या 24 इनिंग्सच्या धावांची बेरीज. आता 24 गुणिले 28 बरोबर 24 इनिंगच्या धावांची बेरीज या ठिकाणी आलं. मग 28 बघा, 8 सॉरी इथं हा चालेल, काय हरकत नाही. 24 गुणिले 28 किंवा 28 गुणिले 24, तुमची मर्जी. तुम्हाला जसं पद्धतीनं लिहायचं त्या पद्धतीने लिहा, गुणाकार तोच येणार. मग 24 8 192, हातचे किती आले 19, 24 दोन्ही 48, 48 ऍड करायच्या मध्ये. 8 9 17, हातचाला 1, 5 1 6, 67. बघा 672 ही 24 इनिंगच्या धावांची सरासरी आली. त्यानंतर सेम प्रोसेस करून घ्यायचे. दुसरं वाक्य काय दिले, त्याने 25व्या इनिंग्स मध्ये किती धावा केल्यास त्याची सरासरी 29 होईल. आता धावा किती केल्या तर आपल्याला माहितीये का? आता नाही ना, आपल्याला याच्या सुद्धा धावा माहित नव्हत्या. मग ऍज सेम तुम्हाला काय करायचंय, हे सुद्धा 25व्या इनिंग्सच्या एकूण धावा किती होत आहेत हे तुम्हाला काढून घ्यायचं. म्हणून इथं x25 करते मी. सरासरी दिलेली 29, ठीक आहे, 29. पहा 25व्या इनिंग्स मध्ये किती धावा केल्यास त्याची सरासरी 29 होईल. मग इथं 29 गुणिले 25 बरोबर x25. ठीक आहे, 25 नव्हे 225, हातचे आले 22, नंतर 25 दोन्ही 50, 50 मध्ये 22 ऍड करा, 50 60 70 72. बघा x25 किती आलं, म्हणजे 25व्या इनिंग्स मधील धावांची बेरीज किती आली तर ती 725 आली. आता मग काय करायचं मॅडम असा तुमचा प्रश्न असेल तर आता तुम्हाला काय सांगितलंय प्रश्न, की त्याने 25व्या इनिंग्स मध्ये किती धावा केल्यास, काय विचारलंय, किती धावा केल्यास, म्हणून तुम्हाला वजाबाकी करावी लागेल ना. 725 मधून 672 मायनस करावे लागतील. सो 725 मायनस 672. चला 5 मधून 2 गेले 3 राहिले, त्यानंतर 2 मधून 7 जात नाही, मग 12 मधून 7 गेले 5. सो 53 धावा कराव्या लागतील. उत्तर काय येणार, 53 असे येणार, कराव्या लागतील. चला स्क्रीन दिसते ना सगळी? ओके, तर याचं फायनल आन्सर येणार ऑप्शन नंबर डी 53. लक्षात आलं? चला व्हेरी गुड आर्यन, अगदी बरोबर. या पद्धतीने याचं उत्तर काढता येतं तुम्हाला मस्तपैकी आपल्या सरासरीच्या सूत्रात किमती ठेवून. लक्षात आलं? ओके, चला नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. पुढचा प्रश्न जो की या स्वाध्यायातील शेवटचा प्रश्न आहे, स्वाध्याय 2.5 मधील शेवटचा प्रश्न. व्यवस्थित प्रश्न पहा, समजून घ्या. या ठिकाणी काय सांगितलंय, एका पेटीत 36 गोळ्या अशा 128 पेट्या बांधलेल्या आहेत. जर एका पेटीत 4 गोळ्या कमी भरल्या तर तितक्याच गोळ्या भरायला लागणाऱ्या पेट्या असतील. चला करा बरं एक प्रयत्न तुमचा, बघा काय येतं याचं उत्तर. आता पूर्ण पाठ आपला झाला जमा आहे, शेवटचा स्वाध्याय आहे या पाठातील. सगळ्या विद्यार्थ्यांना उत्तर काढता आलं पाहिजे. बघूयात कोण कोण अचूक उत्तर देत आहे. चला पटापट उत्तर पाठवायची आहेत. अतिशय सोपं आहे उदाहरण.
बघा, चला काढा पटकन. आर्यन, काय येणार याचं उत्तर? अतिशय सोपं आहे बघा. एका पेटीत 36 गोळ्या, एका पेटीत किती गोळ्या आहेत? 36 गोळ्या आहेत. 36 गोळ्या आहेत आणि अशा 36 गोळ्या 128 पेट्यांमध्ये, किती पेट्यांमध्ये? 128 पेट्यांमध्ये बांधलेल्या आहेत असं सांगितले. मग एकूण गोळ्यांची संख्या आपल्याला काढून घ्यावं लागेल आणि त्याच्यासाठी गुणाकार करायचा आहे. त्यानंतर कोणती प्रोसेस करायची? जर एका पेटीत 4 गोळ्या कमी भरल्या, आधी 36 भरल्या होत्या, त्यानंतर त्यातल्या 4 कमी करून आपल्याला पेट्या भरायच्या आहेत. मग लागणाऱ्या पेट्यांची संख्या आपल्याला विचारली आहे. मग 36 गोळ्यातल्या 4 गोळ्या कमी करा, राहणार किती? 32 गोळ्या. सो डिवायडेड बाय 32 म्हणजे भागिले 32 करायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही 4 ने भाग द्यायचा, 4 8 32, 4 9 36. सो परत 8 ने भाग द्या, 8 1 8, 8 1 8, 8 6 48. या ठिकाणी काय काय आलं बघा, 9 गुणिले 16 राहिलं अंशस्थानी, मग 16 9 144. सो आता किती आपलं उत्तर ऑप्शन नंबर बी असणार. तर तितक्याच गोळ्या भरायला लागणाऱ्या पेट्या असतील किती? 144 पेट्या असतील. अशा पद्धतीनं तुम्हाला हे उत्तर काढायचं होतं. आणि अशाच तुम्हाला ट्रिक्स, टेक्निक्स, व्यवस्थित अभ्यास, भरपूर सराव आणि आठवड्याला सराव परीक्षा अशा सगळ्याच फॅसिलिटी युक्त रघुकुल नवोदय क्लासेस मध्ये तुम्हाला ह्या सगळ्या फॅसिलिटीज भेटतील काही दर्जेदार आणि अनुभवी शिक्षकांकडून. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचंय तर तुमच्या मोबाईलमध्ये जे आहे रघुकुल नवोदय ॲप प्ले स्टोअरवरती जाऊन ते डाउनलोड करायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये 15 डिसेंबर 2025 पासून आपल्या दोन नवीन बॅच सुरू झालेल्या आहेत, इंग्लिश माध्यमाची आणि मराठी माध्यमासाठी सुद्धा, खास मराठी किंवा सेमी माध्यमासाठी. मग तुम्हाला जे तुमचं माध्यम आहे त्या माध्यमातली बॅच निवडू शकता, खरेदी करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला डेमो क्लास सुद्धा अवेलेबल आहेत आणि मग त्या ठिकाणी तुम्ही ती नवोदय तयारीची प्रिपरेशन किंवा तयारी करू शकता अगदी खास. ठीक आहे, 100% तुम्हाला तिथं क्वालिटी भेटणार आहे आणि आपल्या क्लासचा रिझल्ट सुद्धा तशाच दर्जेदार आहे, खूप छान आहे. त्याच्यामुळे तुम्ही वेळ वाया न घालवता पटकन ऍडमिशन नोंदवा. चला थांबू या ठिकाणी, आजसाठी एवढंच. परत उद्या आपण भेटूयात याच पाठातील अवघड प्रश्न, म्हणजेच काय सरावासाठी जे प्रश्न आपल्याला दिलेले आहेत ते प्रश्न आपण उद्या पाहूयात. चला tata, bye bye to all dear students.